आपण पाहत आहात Super fast 24 tass न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने सेवा पंधरवाडा निमित्ताने विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी परभणी ग्रामीणच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर 17 सप्टेंबर रोजी जिंतूर रोडवरील पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात घेण्यात आले. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंचावर जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, ज्येष्ठ नेते विठ्ठल रबदडे, बाळासाहेब जाधव, प्रेरणाताई वरपुडकर, भीमराव वायवळ, शिवाजी शेळके यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. भारतीय जनता पार्टीच्या वतीने नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त हा सेवा पंधरवाडा निमित्ताने विविध उपक्रम राबविण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने आज आयोजित करण्यात आलेल्या या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सन्माननीय मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज उत्तर 17 येत आहे.
हो.
हा पंधरवडा जो आहे, रक्तदान शिबिर होतं, काय सांगाल?
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि त्याचबरोबर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस देखील आहे आणि म्हणून 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर पर्यंत सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे. संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या कार्यक्रमांनी हा सेवा पंधरवाडा साजरा केला जाणार आहे. वेगवेगळ्या माध्यमातून जनतेची सेवा करणे हाच आम्हा सर्वांचा उद्देश आहे आणि म्हणून या ठिकाणी परभणी ग्रामीण आणि युवा मोर्चा च्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिरचं आयोजन केलेले आहे आणि मोठ्या संख्येने आपण पाहत आहात, रक्तदाते आलेले आहेत आणि प्रत्येकाच्या मनामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्यासाठी, जसं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी म्हणतात की मी प्रधान सेवक आहे, त्याच भावनेतून कोणत्या ना कोणत्या माध्यमातून जनतेची सेवा करणे हेच प्रत्येकाने ठरवलेले आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यात हा सेवा पंधरवाडा यशस्वीरित्या पार पडणार आहे. धन्यवाद.